एक भोंदू बाबा एका स्मशानभूमीमध्ये राख फेकत होता. त्यानंतर राख फेकत असताना काही लोकांनी त्याला बघितलं. हा भोंदू बाबा भोंदू बाबा जसं की स्मशानभूमीमध्ये जातो आणि राख का उधळतो, जसे की तिथे काही जे मृत बॉडी आहेत, ज्या लोकांना अक्षरशः त्यांचं दहन झालेलं असतं, तर तेथील जो राग आहे तो राग घ्यायचा, तेथील राख थोडी घ्यायचा आणि तो उधळायचा. संध्याकाळचा टाइम झाला की सहा साडेसहा वाजले समजा की त्या टायमाला तो पूजा वगैरे करायचा. असं जवळपास प्रत्येक जण हे व्यक्ती त्या याच्यातून बघत होता. आता हे लगातार भोंदू बाबानं वीस दिवस लगातार चालू केलं होतं. वीस दिवसापासून हा भोंदू बाबा जे म्हणजे अशा पद्धतीचा प्रयोग करत होते. परंतु काही लोकांना याची शंका आली की हा भोंदू बाबा नेमकं का असं करतो स्मशानभूमीमध्ये. त्यामुळं याने विचारणा केली. तर विचारणा केली असता त्याने सांगितलं की हे काही प्रयोग चालू आहेत, म्हणजे भूत जागृत करायचे असं या भोंदू बाबांना सांगितलं. त्यामुळं ह्या इथली जी काही डरावणी भीती आहे, इथली जी काही वेगळं वातावरण आहे, तर या वातावरणाला आपल्याला म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकायची आणि पॉझिटिव्ह होकारात सकारात्मक ऊर्जा बनवायची असं या भोंदूबाबांना सांगितलं. परंतु त्याच्या मागं काय कारण होतं नेमकं, आणि या भोंदूबाबाच्या मागं एक बाई या भोंदूबाबांना एका महिलेला, एका स्त्रीला या भोंदूबाबाकडे कसं वळवलं, आता या सगळ्या प्रकरणाचा आपण या कथेमध्ये सविस्तरपणे स्टो स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे ताईंनो, भावांनो, एक प्रेक्षक वर्गांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला असे व्हिडिओ सांगण्याचं एकच कारण की आज जगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे महाराज बनत आहेत, जे भोंदूबाबा बनत आहेत. कोणत्याही कारणावरून फक्त अंगाला राख वगैरे लावणं, कुंकू वगैरे लावणं, इतर काही कपडे घालणं आणि त्यांची जी चाल आहे ती चाल फसवेगिरीची करणं, हा एक आता आतापर्यंत म्हणजे भरपूर काही असं होत गेले आणि झालंय. तेच नव्हे तर आता या कपड्यांना, या कुंकाला, या राखाला काही लोक डाग लावतात. काही लोक मनापासून साधू संत आहेत, साधू संतांच्या मागे आहेत, साधू संतांच्या विचाराचे आहेत, परंतु यातील काही लोक असे आहेत की फक्त फसवेगिरी चालवली आहे. तर आता हीच अशी एक घटना कशी घडली सविस्तरपणे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐका. पण त्यापूर्वी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे, हा व्हिडिओ शेव म्हणजे शेवटपर्यंत बघण्यासाठी आपले चॅनल नवीन आहे आणि मी चॅनलला सुद्धा नव्याने सुरू के नव्याने सुरू केलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे एक सबस्क्राईबनं मला नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचे एक प्रोत्साहन भेटेल. तर चला चॅनलला आता सुरुवात करूया. ही घटना नाशिक जिल्ह्यातील घडली. आपण बघितलं मागील काही महिन्यामध्ये Pune जिल्ह्यामध्ये एका भोंदूबाबाने जवळपास पंधरा ते सोळा महिलांना फसवेगिरीमध्ये अडकवलं होतं. त्यांच्याकडून तो भोंदूबाबा पैसे लुटायचा, त्यांची अं, शारीरिक संबंध वगैरे असा करायचा आणि जादूटोण्याची भीती देऊन त्या महिलांना हा भोंदूबाबा फसवत होता. हा तर नंतर त्या भोंदूबाबाचं जे आरसा आहे तो उघड झाला. त्यानंतर त्या भोंदूबाबाला आता जेलची हवा खा खावं लागत आहे. तर अशीच घटना जी घडली ती नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. तर याची जी नोंद आहे ती इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडलेली आहे. एक महिला या भोंदूबाबाच्या कशी जाळ्यात अडकली. हा भोंदूबाबा या महिलेच्या एक दिवस घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर त्याने जी काही देणगी काहीतरी देणगी द्या अशा स्वरूपात हा भोंदूबाबा या महिलेच्या घरी आला. आता तुम्हाला माहिती आहे काही भोंदूबाबा फिरस्ती गिरी आहे, कधी असे गल्लीनं चालतात, कधी कुठेही चालतात आणि फक्त पोट भरण्याचं साधन म्हणून मागणी मागतात. तर काही भोंदूबाबा आज आपण असेही बघितले की पैशाची वगैरे मागणी करतात, काही धान्याची मागणी करतात, धान्य मार्केटमध्ये जाऊन विकतात आणि त्यानंतर त्या पैशातून ते दारू वगैरे पितात. अशा पद्धतीचे आपण काही भोंदूबाबा बघितले. त्याच पद्धतीने जात आहे भोंदूबाबा. हा भोंदूबाबा असा भीक वगैरे मागायचा, काही मागणी दान करायचा आणि माग मागणी मागितल्याच्या नंतर लोकही याला द्यायचे आणि हा काही तांत्रिक मांत्रिक प्रयोग करायचा. यावर लोकांचा विश्वास बसू लागला की हा भोंदूबाबा जर स्मशानभूमीत राहत असेल तर यामध्ये काहीतरी कला असली पाहिजे, असा भोंदूबाबाचा विश्वास असला तर भोंदूबाबा तिथे फेमस झाला होता त्या एरियामध्ये, हे एरियामध्ये म्हणजे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये. आता हा एका पर्टिक्युलर एरियामध्ये जसा फेमस झाला याला लोक काही ओळखायची, परंतु याचं जे मागणं होतं ते असं म्हणजे कधी मध्ये हा मागायचा, लोक याला द्यायची. परंतु यानं असं काही बघितलं की एका महिलेला याने असं सांगितलं की तू मला खूप आवडते. यानंतर हा जो भोंदूबाबा त्या महिलेच्या घरी यायचा, कधी कधी चहा वगैरे घ्यायचा, काही मागायचा आणि जायचा. असं चालता चालता त्या महिलेच्या मनात याविषयी काही शंका नव्हती, मग तीही सुद्धा याला चहा वगैरे द्यायची. परंतु असं भरपूर वेळ चालत गेलं. त्यानंतर त्या भोंदूबाबानं सांगितलं की आता तू मला खूप आवडते आणि या भोंदूबाबानं त्या महिलेला बोलवलं. ही महिला बोलवल्याच्या नंतर स्मशानभूमीकडे बोलवलं आणि स्मशानभूमीमध्ये या भोंदूबाबाने डायरी केलेली होती. या महिलेला असं वाटलं की तिच्यावर काहीतरी आपबीती येते, काहीतरी संकट येते, म्हणून ती महिला स्मशानभूमीच्या रस्त्याने निघाली. त्या क्षणी हा भोंदूबाबा आणि त्या महिलेला जसं सांगितलं तर आता महिलाची बुद्धी आपल्याला माहिती आहे, काही महिला कोणती गोष्ट भोंदूबाबांनी सांगितलं तर लगेच गृहीत त्याचे आयोजन करतात आणि तशा पद्धतीनं विचार करायला सुरुवात करतात. आज आपण बघतो सगळ्यात जास्त महिला वर्ग असतो त्यांच्या जास्त अंगात येणे वगैरे असं जास्त आहे माणसापेक्षा जास्त, त्यामुळे याच्यामध्ये विषय काही सांगायचा एवढा काही म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे मुद्दा महिलांचा. तर अशाच पद्धतीची घटना घडली. तर मग आता ही महिला भोंदूबाबाकडे गेली. भोंदूबाबांना काही नावं भोंदूबाबाच्या डायरीमध्ये लिहिलेली होती. त्यामध्ये या महिलेच्या पतीचं नाव, या महिलेच्या मुलांचं नाव, सर्व नाव यादी तयार त्याने तयार केलेली होती. आणि हा सांगायचा की तुझ्या घराला काहीतरी मोठं संकट आहे, तुझ्या घरातील एखादा व्यक्ती जाऊ शकतो, त्यामुळं मी पूजा पठण करत आहे, तू स्मशानभूमीमध्ये ये. ही महिला स्मशानभूमीमध्ये गेली. तशी स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर या भोंदूबाबानं एक <clears throat> असं कुठेतरी छोटंसं घर बघितलं जे की पडीत, तिथे नेलं, या महिलेवर लैंगिक अत्याचार केला. आता या महिलेने ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही, कारण हा प्रश्न इज्जतीचा होता. आणि भरपूर वेळेस असंही होतं की महिलांना इज्जतीच्या भीतीपोटी काही गोष्टी खूप अशा काही महिला आहेत की त्या सांगतच नाही. मग नंतर या भोंदूबाबानं या महिलेची तिथे शारीरिक या महिलेसोबत अत्याचार केला. त्यानंतर या महिलेला सूट दिली की आता जे काही पुढचं होणारं संकट आहे हे आता मी टाळ टाळत आहे. तर अशा पद्धतीने त्या महिलेची फसवेगिरी केली. ही झाली पहिली स्टेप. नंतर त्या महिलेकडून या महाराजांनी पैसे उकळले, या भोंदूबाबांनी. भोंदूबाबांनी पैसे उकळल्याच्या नंतर त्याच क्षणी पाच ते दहा हजार रुपये घेतले. त्यानंतर असं हे प्रकरण आता पुढे चालत चालत राहिलं. जवळपास हे प्रकरणाला सुरुवात झाली ती दोन हजार दहा या साली. हे प्रकरण दोन हजार पंचवीस पर्यंत या प्रकरणाला एक भिंग फुटलं. ती भिंग अशा प्रकारे की ही महिला भीतीपोटी आणि जादूटोण्याच्या या जादूटोण्याच्या भीतीपोटी ही महिला या महाराजांना मिळायची, भेटायची आणि यावर हा भोंदू बाबा हा भोंदू बाबा या महिलेवर अन्याय अत्याचार करायचा, पैसे उकळायचा. जवळपास पन्नास लाख रुपयेपर्यंत या भोंदू बाबाने या महिलेकडून आणि इतर लोकांकडून पैसे जमा केलेले आहेत. तर असं करता करता दोन हजार पंचवीस जेमतेम चौदा वर्षे या भोंदूबाबाने या महिलेसोबत अन्याय अत्याचार केला खोटं बोलून. आणि तो नेहमी सांगायचा की तुझ्यातला आता जर तू म्हणजे त्याला खूप आवडती आणि तू जर त्याला त्याच्यासोबत राहिली नाही तर तुझ्या घरातील एखादा व्यक्ती बळी जाईल. तर असं म्हणू म्हणू या भोंदूबाबाने या महिलेला फसवणूक केली होती. तर अशाच पद्धतीची घटना घडलेली आहे. तुम्हाला स्टोरी कशी आवडली जरूर सांगा, कारण अशी ही स्टोरी सांगायचं कारण म्हणजे कोणाचं मन दुखावा हा मुळीच उद्देश नसून अशा पद्धतीचे भोंदू बाबा कुठेतरी येतात, काहीतरी घेतात, मागतात. आप-, आपणही बर मोठ्या श्रद्धेने मोठ्या निष्ठेने काही लोक त्यांना दान करतात, परंतु या अशा भोंदूबाबाचे काही नजर असतात की त्या महिलेवर तुटून पडतात. यामुळं होणाऱ्या घटना घडून जातात ज्या सार्थक नसतात, अनर्थक असतात आणि त्यामुळं घरावर मोठे संकट येते, घरातील जी चलबिचल आहे ती विस्कटते आणि अशा पद्धतीचे संकट येत असतात. तर हाच हा उद्देश होता. ही सत्य घटना नाशिकमधील निफाड तालुक्यामधील इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या मध्ये या भोंदूबाबा विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. या भोंदूबाबाचं नाव गणेश जगताप अशा पद्धतीचं नाव आहे, म्हणजे हा आरोपी आहे. जशी या भोंदूबाबाला चाहूल लागली की याला पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर एफ आय आर दाखल झालेला आहे आणि याला आता पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे पोलीसवाले उचलणार आहे. जशी या भोंदूबापर्यंत भोंदूबाबाच्या कानापर्यंत ही चाहूल लागली तर जशी चाहूल लागली तर हा भोंदूबाबानं त्याचं जे काही म्हणजे गाठोड आहे तर ते उचलून आता हा भोंदूबाबा तिथून फरार झालेला आहे. सांगायचा उद्देश अशा पद्धतीचे काही भोंदूबाबा आजही आहेत. तर तुम्हाला एकच विनंती आहे, ही जी घटना आहे सत्य घटना निफाडमध्ये, नाशिकमधील निफाड तालुक्यामध्ये घडलेली आहे. हा जो भोंदूबाबा आहे हा भोंदूबाबा निफाड तालुक्यातील जे धारणगाव आहे तर या धारणगावचा हा भोंदूबाबा आहे. तर तुम्हाला सांगितलेली व्हिडिओ, सांगितलेली माहिती कशी वाटली जरूर कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, नवीन नवीन स्टोऱ्या मुद्देसूद ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओला आवडल्यास लाईक करा सांगितलेली माहिती आणि आपल्या या व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला शेअर करा. भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत, नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, सतर्क राहा. तुमच्या कमेंट जरूर या व्हिडिओमध्ये सांगा. धन्यवाद.